नवी मुंबई हे अंमली पदार्थ त्याचबरोबर क्राईमच्या जाळ्यात जाताना दिसत आहे. नवी मुंबईमधील आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नवी मुंबई गुन्हे शाखेने अंमली पदार्थांच्या विरोधात मोठी कारवाई केली आहे. महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला तब्बल तीन कोटी सत्याहत्तर लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. नवी मुंबई गुन्हे शाखेच्या या कारवाईत चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. एकवीस जुलै रोजी गुप्त माहितीच्या आधारे कामोठे येथे छापा टाकण्यात आला होता. त्यावेळी फरहान शेख यांच्याकडून बावीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा गुटखा आणि कंटेनर जप्त करण्यात आले आहे. त्यानंतर पुढील खोल तपास केला तेव्हा भिवंडी येथून गुटखा आणत असल्याचे निष्पन्न झाले. नुकताच छापा टाकण्यात आला तेथून चार कंटेनर, तीन पूर्णांक चोपन्न कोटींचा गुटखा साठा आढळून आला आहे. फरहान शेखला पंचवीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, तर इतर आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप निगडे यांच्या नेतृत्वात करण्यात आली. पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे.
तुला म्हणून विचारतोय.
सर, काय सांगाल, अंमली पदार्थ अ, पकडलेला आहे, काय नक्की प्रकरण आहे?
आम नवी मुंबईमध्ये आपण बघत असाल की मागील दोन वर्षापासून, दोन त्या सव्वा दोन वर्षापासून माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे साहेब यांनी पदभार घेतल्यापासून अंमली पदार्थ तसेच गुटखे याच्याविषयी मोहीम हुक्का तीव्र केलेली आहे. त्याच कारवाईच्या अनुषंगाने आमच्या अंमली पदार्थ विरोधी कक्षाचे प्रभारी अधिकारी श्री निगडे संदीप निगडे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना व त्यांच्या टीमला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की टेम्पो क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस सी बी एकोणसाठ एकतीस हा कामोठ्याकडे हायवेने येत आहे आणि त्याच्यात अवैध गुटखा आहे. त्या अनुषंगाने एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी सदर ठिकाणी छापा टाकला. हायवेवर सदर टेम्पो मिळून आला. तिच्यात गुटखा व टेम्पोचा माल मिळून बावीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा अवै बेकायदेशीर गुटखा मिळून आला. सदर इसमावर कामोठे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला, त्यास अटक केली. त्याचे नाव फरहान शेख असे आहे. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली, त्याचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला. त्या दरम्यान त्याला पुन्हा विचारपूस केल्यावर त्याने भिवंडीमध्ये एका ठिकाणी त्याला तो टेम्पोत माल मिळाला होता, तो ट्रकमधून अनलोड करून ते देतात असं सांगितलं होतं. त्या पॉईंटवरची माहिती काढून त्या ठिकाणी छापा टाकला. आमचे जवळपास चार अधिकारी आणि वीस अंमलदार असे पथक आम्ही पाठवले. त्या ठिकाणी आम्हाला सदर आरोपीच्या सांगितल्याप्रमाणे चार आयशर टेम्पो मोठे ट्रक त्या ठिकाणी कंटेनर मिळून आले. सदर कंटेनरमध्ये एकूण दोन कोटी बहात्तर लाखाचा गुटखा मिळाला. त्यात वाहनांची किंमत एक कोटीच्या जवळपास आहे, म्हणजे एक कोटीच्या दीड कोटीच्या वर गुटख्याची किंमत आहे.
नाही, गुटख्याचे दोन कोटी बहात्तर लाख.
हां, असे मिळून आलेले आहे. सदर गुटखा मोठ्या प्रमाणात ताब्यात घेतलेला आहे. हा गुटखा मुंबई, नवी मुंबई, ठाणे अशा मोठ्या शहरात विक्री होण्याकरता आलेला होता आणि कॉलेज किंवा तरुण वर्गांपर्यंत हा गुटखा पोहोचू नये म्हणून आम्ही तो पहिलेच ताब्यात घेतला आणि अटक के जप्त केलेला आहे. त्यातील तीन ड्रायव्हर त्या ठिकाणी मिळून आले. जितेंद्र वसुनिया, भूपेंद्र राजेंद्र सिंह आणि भवर खेमराज सिंह हे एम पीमधले तीन ड्रायव्हर मिळून आले. एका वाहनाचा ड्रायव्हर ऑलरेडी तिथून गाडी लावून गेलेला होता, पण त्याची गाडीसुद्धा आपण ताब्यात घेतलेली आहे. आता हे चारही वाहनं ज्या ठिकाणाहून आलेले होते त्याबाबत आपण सखोल तपास करत आहे. सर्व पोलीस आरोपींना अटक करून त्यांची पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे आणि तपासात ज्या ठिकाणून त्यांनी हा बेकायदेशीर गुटखा बनवलेला आहे, ज्या ठिकाणी ते विक्री करत होते शहरांमध्ये, ते सर्व माहिती काढून जे जे निष्पन्न होतील ते सर्व आरोपी आम्ही अटक करणार आहोत. यासाठी आमचे पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे साहेब, आमचे पोलीस सह आयुक्त श्री संजय एनकुरे साहेब, आमचे ॲडिशनल सी पी श्री दीपक साकोरे साहेब आणि आमचे गुन्हे शाखेचे डी सी पी श्री अमित काळे साहेब हे वारंवार पाठपुरावा करून आम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्या अनुषंगाने नार्कोटिकची मोठ्या प्रमाणात नार्कोटिक सेलची आमची कारवाई चालू आहे आणि ही कारवाई सतत चालू राहील. आणि जनतेलाही आम्ही आवाहन करतो की आपल्या आजूबाजूला ज्या ठिकाणी अशा अवैध गुटखे, गांजा, चरस, हेरोईन अशा अंमली पदार्थ विक्री होत असतील त्याची माहिती पोली आमच्यापर्यंत कळवावी. आमचा अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकशे बारा एकशे बारा हा जो हेल्पलाईन नंबर आहे त्याच्यावरही कळवावी. त्यांचं माहिती देणाऱ्याचं नाव गुप्त ठेवलं जाईल, परंतु जनतेने ही माहिती कळवली आणि आपापल्या परिसरात लक्ष ठेवलं तर आपली नवी मुंबई शंभर टक्के अंमली पदार्थ मुक्त, गुटखामुक्त होऊ शकते. त्यात जनतेचाही सहकार्य आम्हाला लाभेल. आमच्या परीने आम्ही कठोर परिश्रम करून ह्या कारवाई सतत चालू ठेवणार आहोत. हां, त्याची माहिती काढणे चालू आहे, तपास चालू आहे. या आरोपींनी यापूर्वी काय काय कृत्य केलेले, त्यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का, सर्व माहिती घेणं तपासात चालू आहे. हो, बरोबर आहे. तर हे कंटेनर यांनी कुठून आणले त्याचाही सखोल तपास करतोय आपण. गुटखा ज्याने भरून दिला होता त्यांच्याजवळ, या ड्रायव्हर लोकांजवळ, ते वाहनांच्या मालकांची आपण सखोल माहिती काढतो आहे कागदपत्र पाहून, आणि जे जे निष्पन्न होतील ते सर्व आपण याच्यात अटक करणार आहोत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.